2 तासापूर्वी. माझा सर्व्हे नंबर चुकीचा आला. गट नंबर 38 मधून माझी शेत चालती आणि तिथं 73 गट नंबर टाकला. असं का? तिसऱ्या पिढीपासून जमीन वायतो. एक दिवसापूर्वी. राजपत्रिका 24 मार्च 2024ला प्रकाशित झाली. जिल्हा यवतमाळ, तालुका महागाव, गट नंबर 75, 1 हेक्टर बाधित शेतकरी रा. इसनी. 7 महिन्यापूर्वी. सर, 7 एप्रिल 2024 राजपत्रिका प्रसिद्ध झाली होती. त्याच्यात आमची गट नंबर आणि क्षेत्रफळ दाखवले होते. तेवढे क्षेत्रफळ बाधित होईल ना सर? जास्त घेणार नाही ना? माझं उत्तर खाली वाचा. 7 महिन्यापूर्वी. आम्ही जन्मभर बोंबलत बसलो तरी आमच्या काही फायदा नाही सर. आम्ही भूमिहीन होणार आहे. शक्तिपीठ महामार्गमध्ये JCB 31A marking. बाधित शेतकरी गट नंबर 75, यादी क्रमांक 40, रा. इसनी, तालुका महागाव. माझं उत्तर परत वाचा. 7 महिन्यापूर्वी. 2 वर्ष झालं सर, कोणता सण गोड लागत झाला अन्नाकडं, पण बगल शेतीची आठवण येते. कुटुंबाला आधार तेवढेच आहे सर शेती. माझं उत्तर. त्यांचं उत्तर वाचा व्यवस्थित. लाल टिपक्याच्या तिथं शेतकऱ्याचं मनोगत आहे आणि हिरव्या टिपक्याच्या तिथं माझं मनोगत आहे. शांततेने वाचा, थांबवा वाटलं तर व्हिडिओमध्ये मध्ये वाचूच. 7 महिन्यापूर्वी. माझं उत्तर. सर, तुमच्या आईशपथ, खरं सांगा सर, माझ्यासाठी हे आनंदाचा क्षण राहील. माझी जमीन माहूरगड अलीकडे 7 किलोमीटर अंतरावर आहे. सपाट आहे, ना इंटरचेंज आहे ना काही आहे. माझं उत्तर. मग माझं शेवटी मग काय निरोप असेल सरकारसाठी तर सांगा. कोणीतरी वाचक पोहोचवेल. आम्ही देखील सर्व कृती समितींना आपणातर्फे कळवू. न्यायपालिकेने दखल घ्यावी.